राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अपघाती निधनाने संपूर्ण महाराष्ट्राला मोठा धक्का बसलाय. बुधवारी सकाळी बारामतीजवळ अजित पवार यांचं विमान लँडिंगच्या वेळेस क्रॅश झालं आणि स्फोट होऊन पेट घेतला. यामध्ये अजित पवार यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. तसंच या विमानात त्यांच्यासोबत असलेले अजितदादांचे अंगरक्षक विदीप जाधव, विमानाचे पायलट सुमित कपूर, को पायलट शांभवी पाठक आणि फ्लाईट अटेंडंट पिंकी माळी यांचाही मृत्यू झालाय. अजित पवार यांच्या या अकस्मात निधनाने पवार कुटुंबाला मोठा धक्का बसलाय. अख्खा महाराष्ट्रही अजितदादांच्या जाण्यामुळे हळहळलेला आहे. बुधवारी सकाळपासूनच बारामतीमध्ये अजित पवारांचे समर्थक, चाहते तसंच बारामतीकर जनतेची प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. ज्या रुग्णालयात अजितदादांचं पार्थिव ठेवलं होतं त्या बाहेर लोकांचा अक्षरशः जनसमुदाय जमला होता. काल गुरुवारी काटेवाडी इथं अजितदादा यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं होतं. तिथंही हजारो लोकांनी येत दादांना अखेरचा निरोप दिला. त्यानंतर विद्या प्रतिष्ठानच्या प्रांगणात हजारोंच्या जनसमुदायासमोर अजित पवार यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. परत या, परत या, अजितदादा परत या, एकच वादा अजितदादा अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. आपल्या लाडक्या नेत्याचं अंत्यसंस्कार पाहून उपस्थितांच्या डोळ्यात अश्रूंना खळ नव्हता. दरम्यान अजितदादांच्या निधनाची बातमी ऐकून त्यांच्या समर्थकाचाही मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना समोर आलेली आहे. अजितदादांच्या निधनाचा धक्का सहन न झाल्यानं समर्थकाने देखील प्राण सोडलेले आहेत. नाशिकमध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सुदाम बोडके असं मृत समर्थकाचं नाव असून ते त्रेसष्ट वर्षांचे होते. सुदाम बोडके हे अजित पवार यांचे कट्टर समर्थक म्हणून परिचित होते. ते दिंडोरी तालुक्यातील ढकोंबे गावचे रहिवासी होते. बुधवारी अजित पवार यांचं विमान अपघातात निधन झालं. मात्र अजित पवार यांच्या मृत्यूची बातमी ऐकून सुदाम बोडके यांना तीव्र धक्का बसला. ही बातमी ऐकल्यानंतर ते अचानक अस्वस्थ झाले. त्यांच्यावर काही उपचार करण्यापूर्वीच बोडके यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि त्यातच त्यांचंही निधन झालं. बोडके यांच्या निधनाने सर्वांनाच धक्का बसलाय. अजितदादांच्या जाण्याने समर्थकालाही धक्का बसून त्याची प्राणज्योत मालवल्यानं सगळेजण हळहळ व्यक्त करतायत. मात्र एखाद्या कार्यकर्त्याचा आपल्या नेत्यावरती किती प्रेम असावं याला देखील काही सीमा आहेत का, असा देखील प्रश्न उपस्थित केला जातोय.